सातारा लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दोन्ही आघाडीने अद्यापपर्यंत आपला उमेदवार निश्चित केलेला नाही. यामुळे मतदारसंघामध्ये उमेदवारीबद्दल प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. महायुतीकडे अनेक उमेदवारांची यादी आहे, अनेक इच्छुकांची संख्या आहे. यामध्ये अग्रक्रमावर आहेत ते छत्रपती उदयनराजे भोसले. उदयनराजे भोसले गेल्या 4 दिवसापासून दिल्लीमध्ये तळ ठोकून आहेत. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठांच्या गाठीभेटी घेऊन सातारा लोकसभेमधून आपण निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहोत असे त्यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. तरी देखील अद्याप दिल्ली शहरांनी उदयनराजे भोसले यांना सहमती दर्शवलेली नाही, कारण महायुतीची जागा निश्चिती अद्याप स्पष्ट झालेल्या नाही. कारण तिघांची मिळून महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप होणार आहे. सातारा लोकसभा मतदारसंघ अजितदादांनी आग्रह करून आम्हाला द्यावा अशी मागणी केली. अजितदादांना जागा सोडायची म्हटल्यानंतर उदयनराजेंना उमेदवारी कशी मिळणार हा एक प्रश्न निर्माण होतो. कारण गतकाळातील उदयनराजे भोसले आणि अजितदादांचा ऋणानुबंध म्हणून किंवा राजकीय संघर्ष सर्वश्रुत आहे, अख्ख्या महाराष्ट्राला तो माहीत आहे. सातारा जिल्ह्यामध्ये तर अजितदादांचे आणि उदयनराजे भोसले यांचे राजकीय संबंध किती कटू आहेत त्याबद्दल अनेक कथा सांगितल्या जातात. दरम्यान उदयनराजे भोसले यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी द्यावी असा जरी महाराज आग्रह करीत असले तरी सातारची जागा अजितदादांच्याकडे गेल्यामुळे अजितदादांचा गट देखील महाराजांना आमच्या तिकिटावर आमच्या चिन्हावर आपण निवडणूक लढवा असा एक सूर आळवत आहेत किंवा त्यांना आग्रह करीत आहेत अशी सातारा जिल्ह्याभर आता चर्चा सुरू झाली आहे. एकंदरीत सांगण्याचा मुद्दा असा आहे की महाराजांना दिल्ली शहरांनी वास्तविक पाहता इतके वेळ दीर्घकाळ प्रलंबित उमेदवारीसाठी ठेवणं गरजेचे नव्हते. अजितदादांबरोबर भारतीय जनता पार्टीने चर्चा करून काही तो निर्णय घेऊन महाराजांच्या तिकिटाचे निश्चितपणे पहिली यादी झाली, दुसरी यादी झाली, तिसरी यादी तरी नाव जाहीर करणे अपेक्षित होते. पण आज अखेर महाराजांच्या उमेदवारीची निश्चिती झालेली नाही, हा एक भाग झाला. दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीच्या वतीने आदरणीय शरद पवार या मतदारसंघामध्ये उभा राहतील अशी चर्चा सुरू आहे. मात्र शरद पवारांनी यापूर्वीच आपली भूमिका जाहीर केली आणि मी सार्वजनिक कुठली निवडणूक लढवणार नाही असे जाहीर केल्यामुळे सातारा लोकसभा मतदारसंघातून कोणताही उमेदवार जरी उभा राहिला तर शरद पवार हे सातारा लोकसभेमध्ये उमेदवार नसणार हे आम्ही या ठिकाणी ठामपणे सांगतो आहोत. त्याचबरोबर विद्यमान खासदार असणारे श्रीनिवास पाटील यांच्या उमेदवारीबाबत पक्षांतर्गत थोड्याशा नाराजी आहेत. त्या नाराजी कशा काढल्या जातील त्याबाबत चर्चा सुरू आहे. वास्तविक पाहता जर का उदयनराजेंची उमेदवारी निश्चित झाली मग ती महायुतीकडं भारतीय जनता पार्टी देईल किंवा अजितदादांची जरी उमेदवारी मिळाली आणि उदयनराजे भोसले हे जर सातारा लोकसभेचे उमेदवार असले तर दुसऱ्या बाजूला निश्चितपणे श्रीनिवास पाटील हे उमेदवार असतील असा आमचा कयास आहे. त्याचबरोबर इच्छुकांची यादी जर आपण पाहिली तर एका बाजूला पुरुषोत्तम जाधव सुरुवातीपासून मी निवडणूक लढवणार यावर आग्रही आहेत. ते सातत्याने आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करतात. नरेंद्र पाटील यांनी गतकाळातली एक निवडणूक सातारा लोकसभेची निवडणूक लढवल्यामुळे तेही या जागेवर आपला हक्क सांगतायत की मलाही उमेदवारी मिळावी. दुसऱ्या बाजूला अजितदादाच्या गटांकडून नितीन काका पाटील यांच्या उमेदवारीबाबत गेले अनेक दिवस चर्चा आहे, तेही त्या पद्धतीचा प्रयत्न करत आहेत. आणि महाविकास आघाडीच्या वतीने कराड उत्तरचे आमदार माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या नावाची जोरदारपणे चर्चा सुरू आहे. मध्यंतरी माध्यमांमध्ये देखील आमदार बाळासाहेब पाटील यांच्या नावाची चर्चा झाली, मात्र ते निवडणूक लढणार आहेत किंवा नाहीत हे अद्याप निश्चित झालेले नाही. कारण बाळासाहेब पाटील यांचा स्वभाव पाहता ते उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आणि आपल्या कारखाना कार्यक्षेत्रामध्ये अतिशय उत्तमपणे काम करत आहेत. लोकसभेमध्ये किंवा लोकसभा निवडणुकीला ते उतरतील अशी तरी राजकीय परिस्थिती दिसून येत नाही. श्रीनिवास पाटील यांचे चिरंजीव सारंग पाटील हे इच्छुक आहेत. श्रीनिवास पाटील पक्षाकडे आग्रह करतात की माझ्याऐवजी सारंग पाटील यांना उमेदवारी द्यावी. त्यामुळे दोन्ही आघाड्यांनी म्हणजे महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यांनी निवडणूक जवळ आली तरी देखील अद्याप उमेदवारी जाहीर केली नाही. येणाऱ्या काळात निश्चितपणे उमेदवारी जाहीर होतील आणि सातारा लोकसभामध्ये कोण उमेदवार असतील हे चित्र स्पष्ट होईल. धन्यवाद.